आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
वेदनेवर फुंकर घालणाराच खरा साहित्यिक डॉक्टर देविदास तारू. रुईत 21वे मराठी ग्रामीण साहित्य संमेलन उत्साहात, कवी संमेलनास उदंड प्रतिसाद. रुई, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर, दिनांक 17 रोजी ग्रामीण साहित्य हाच साहित्याचा आत्मा असून समाजातील चुकांवर निर्भीडपणे ताशेरे ओढणारा आणि वेदनेवर फुंकर घालणाराच खरा साहित्यिक होय, असे प्रतिपादन महाराष्ट्र राज्य पाठ्यपुस्तक निर्मिती मंडळ, बालभारती पुणे तथा सिद्धी निर्धारक राज्यपाल नियुक्त सदस्य ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर देविदास तारू, नांदेड यांनी केले. हातकणंगले रुई येथील 21व्या मराठी ग्रामीण साहित्य संमेलनात ते अध्यक्षस्थानावरून बोलत होते. कवी सरकार स्वाभिमानी वाचनालय इंगळी यांच्या वतीने मारुती मंदिरात आयोजित या संमेलनास प्रमुख पाहुणे म्हणून कादंबरीकार किसनराव कुराडे उपस्थित होते. देशभक्त रत्नाप्पा कुंभार, शिरोळ तालुका मागासवर्गीय सूत गिरणीचे उपाध्यक्ष अनिल कांबळे यांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने संमेलनाचे उद्घाटन झाले. सरस्वती प्रतिपूजन सरपंच सौ शकिला कोन्नूर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी कवी सरकार विलास पाटील, उपसरपंच श्रीमती शालाबाई साठे, डॉक्टर मधुकर हुजरे, रमेशचंद्र म्हैसकर, छत्रपती संभाजीनगर, नागोराव सोनकुसरे, नागपूर, सौ शैलजा परमने, कोल्हापूर, डॉक्टर मंजू राजे जाधव, बुलढाणा, पोलीस पाटील नितीश तराळ यांची प्रमुख उपस्थिती होती. स्वागत प्राध्यापक राजाराम झपाटे यांनी तर प्रास्ताविक जयसिंग शिंदे यांनी केले. यावेळी प्राध्यापक किसनराव कुराडे, डॉक्टर सुरेश कुराडे, भाऊसाहेब फासके, बजरंग तराळ, विलास साठे यांनी मनोगत व्यक्त केले.
माननीय सरकार, माननीय ज्येष्ठ म्हैसेकर साहेब, BG Patil साहेब, नागपूरहून आलेले सोनकुसरे साहेब, सर्व माता भगिनी, रुईच्या मातीची पंचगंगेच्या काठी असणार हे रुई सुंदर गाव.
कांचन दत्त DG Patil व डॉक्टर देविदास तारू यांच्या काव्यसंग्रहाचे आणि संमेलन विशेषांकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
पंचगंगेच्या काठावर
दुसऱ्या सत्रात डॉक्टर मंजू राजे जाधव यांनी साहित्य आरोग्य विषयावर मार्गदर्शन केले.
वसे रुई गाव आहे सुंदर, उजळं फुलकं हिरवगार, उजळं फुलकं हिरवगार, शेतकरी राबतोय फुलं शिवार, शेतकरी राबतोय फुलं शिवार.
सायंकाळी प्राध्यापक दीपक पवार यांच्या अध्यक्षतेखाली कवी संमेलन पार पडले. यामध्ये शाहीर विजय पवार बुलढाणा, अशोक मोहिते बार्शी, विनायक पाटील बेळगाव, मनीषा वराळे धरणगुत्ती, अमर गंगथडे कुमारी दिशा शिंदे, अनंत साळुंके, भाऊसाहेब फासके, विलास साठे रुई यांच्यासह अनेकांनी भाग घेतला.
या मातीमधलं सोनं आहे. रुई चारी बाजून फुललेली आहे, हिरवळशी आहे. एका विशेष व्यक्तीने धनंजय मगदूम जाधवचा मुलगा एक वारला.
विविध क्षेत्रातील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवर व्यक्तींचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आले.
त्यामुळे मी थांबवतो, कोरोनाचा माझे मित्र आहेत, त्यामुळे जरासं यायला परिणाम झाला. म्हणजे तुला एक मुलगा छोटासा भूतानमध्ये गेला.
सूत्रसंचालन कुमारी प्रतिभा बामणे परिते व सौ आरती लाटणे इचलकरंजी यांनी केले.
पहिल्यांदा असेल मी इंटरनॅशनल सेमिनारला गेलेलो भूतानमध्ये सेमिनार. प्राध्यापक आणि प्राध्यापक नाही, फक्त रिसर्च करायला गेलो होतो आणि पाठीमागं आलो मुंबईतून. त्यामुळे ते लोक म्हणतात मला चाणक्याला बोलतास, म्हणून ते मला कोण म्हणत नव्हतं, दोघं तिघे म्हणायचे. प्राध्यापक मी सोमायाला मुंबईत होतो, एक वर्ष होतो आणि त्यामध्ये प्राध्यापक नाही आणि शिक्षकच आहे. मला शिक्षक म्हटलेलं आवडतं, गुरुजी म्हटलेलं आवडतं, दीपक नाव म्हटलेलं बरं वाटतं. आणि मग या रुई गावाचं वैशिष्ट्य म्हणजे.